अशी एक व्यक्ती म्हणजे माझी आई, ज्याला राजकारण कळत नाही, नाहीतर राजकारणात ती लक्ष देत नाही, तिथं तिचा व्हिडिओ दाखवून तुम्ही काय सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहे?
ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अधिवेशनामध्ये त्यांना घेऊन जाण्यापर्यंत, मोठ्या मोठ्या नेत्यांना भेटवण्यापर्यंत, ज्याच्यामध्ये तुम्ही जर गेलं बघितलं, एक तर तुमच्या प्रचारामध्ये ते दिसतात आपल्याला, त्याच्याबरोबर अनेक व्हिडिओ आहेत. फार तुम्ही मंत्रालयामध्ये त्यांच्या बंधूंना घेऊन बसला होता, अजून तुम्ही खोलामध्ये तिथं गेलात तर तिथे तुम्ही फार त्यांना त्यावेळेसचे जे मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना तिथं तुम्ही त्यांना भेटवलं. काही लोक म्हणतील अरे फोटो काय दाखवतो, तुझे सुद्धा फोटो आहेत. मंदिराच्या बाहेर सहजपणे एखादा फोटो काढला, सामाजिक कार्यक्रमामध्ये तोंडावर पट्टी असताना अशी एक व्यक्ती म्हणजे माझी आई, ज्याला राजकारण कळत नाही, नाहीतर राजकारणात ती लक्ष देत नाही, तिथं तिचा व्हिडिओ दाखवून तुम्ही काय सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहे की मी पाठबळ देतो? अहो हे जर सगळे फोटो बघितले तर मंत्रालयातले फोटो आहेत. मंत्रालयात गरीबाला जाता येत नाही, साध्या लोकांना जाता येत नाही, अधिवेशनामध्ये सुद्धा जाता येत नाही, त्याला तिथं परवानगी लागते, सपोर्ट लागतो. आणि ही व्यक्ती ज्याच्यावर अनेक गुन्हे आहेत, ही व्यक्ती सहजपणे तुमच्या काळामध्ये, तुमच्या सरकारमध्ये जर मंत्रालयात जात असेल तर त्याला पाठबळ आणि पाठिंबा सत्तेतल्या लोकांचा असल्याशिवाय ते काहीच करू शकत नाही. आणि माझं ठाम मत आहे, आणि मी ह्याच्यात राजकारण करत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.